कोलंबिया विद्यापीठासारखं विद्यापीठ सांगतं की जगाच्या टॉप हंड्रेड व्यक्तींमध्ये, म्हणजे जगातील टॉप हंड्रेड व्यक्तीमध्ये आजपर्यंत जेवढे व्यक्ती झालेत, आजपर्यंत जेवढे लोकं झालेले आहेत, ह्या लोकांच्या यादीमध्ये म्हणजे शंभर लोकांची यादी काढली तर त्यात एक नंबरला नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं येतं. आणि ती व्यक्ती आपल्या महाराष्ट्रातली आहे, ती व्यक्ती मराठी आहे, ह्याचा मित्रांनो खूप म्हणजे अभिमान वाटतो. आणि खरंच एक विषय सांगायचा झाला तर ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> विलायतीतून शिक्षण घेऊन म्हणजे बॅरिस्टर होऊन भारतात आले होते, त्यावेळी त्यांनी प्रॅक्टिस चालू केलं कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस चालू केलं. प्रॅक्टिस चालू केल्यानंतर छोटे मोठे वगैरे असे अनेक कामं घेत होते त्यांच्याकडे. असं काय म्हणजे पहिल्या पहिल्यांदा नवीन असल्यामुळं काय फार मोठी कामं येत होती अशातला विषय नव्हता. पण सांगायचा विषय असा आहे की सोलापूरचे एक पाटील म्हणून एक व्यक्ती होते आणि त्यांच्या मुलावरती हाफ मर्डरची केस लागली होती, सॉरी मर्डरची केस लागली होती. आता मर्डरची केस कशी झाला होता झाला होता विषय की तो गुन्हाच केला नव्हता त्यांनी किंवा त्या गुन्ह्याशी त्यांचा काहीसुद्धा संबंध नव्हता. त्याची परिस्थिती अशी विषय झाला होता की त्यांच्या शेतामध्ये कोणी कोणीतरी एका त्रयस्थ व्यक्तीनं त्या एका व्यक्तीचा मर्डर करून तिथे टाकला होता, त्याला ते मारून टाकलं होतं आणि त्याच्यामुळे ती त्यांच्यावरती त्यांच्या मुलावरच्या मुला मुलावरती नाव आलं होतं आणि त्याला तीनशे दोनच्या खाली अटक करण्यात आली होती. आता विषय असा झाला की अटक करण्यात आल्यानंतर त्याला अरेस्ट केलं, अरेस्ट करून त्याला जेलमध्ये हे केलं, त्याची ट्रायल चालू झाली, केस उभा राहिली आणि केस उभा राहिल्यानंतर ते जे पाटील नावाचा व्यक्ती होता तो पाटील नावाचा व्यक्ती अनेक नामांकित वकिलांच्या घरी जाऊन बसायला लागला किंवा म्हणजे अनेक नामांकित वकिलांच्या गाठीभेटी घ्यायला लागला किंवा अजून कोण जे पै पाहुणे असतील किंवा कोण मित्रमंडळी असतील ह्यांच्याकडून माहिती काढायला लागला की चांगले वकील आणि जेणेकरून आपल्या मुलाला ह्यातून आपल्या मुलाची निर्दोष सुटका होऊ शकते, ज्या घडलेलाच गुन्हा नाही का, जो आपण ग के गुन्हा केलेलाच नाही त्या गुन्ह्याची शिक्षा आपल्या मुलाला मिळ मिळू नये ह्यासाठी तो व्यक् पाटील एक नामांकित वकिलांना भेटायला लागला त्यावेळेचे त्या काळाचे. आणि असं फिरत असताना प्रत्येक वकिलांनी हातवरती केले की नाही, हे आमच्याच्यानं होणार नाही, की आम्हाला हे म्हणजे आम्ही नाही ह्या गोष्टीला हे करू शकत. परत म्हणजे असे बरेच नामांकित वकिलांना भेटला. परत ना सांगायचा विषय असा आहे की विशेषतः म्हणजे जे इंग्रज म्हणजे सांगायचा विषय असा म्हणजे की जे इंग्रज वकील होते म्हणजे ब्रिटिश ब्रिटिश वकील होते त्यांनीसुद्धा म्हणजे नामांकित वकील होते, अतिशय नामांकित वकील होते. काय त्यांचं मला आता नाव सांगता येणार नाही, परंतु अतिशय नामांकित वकील होते. त्यांनी देखील हातवरती केले म्हणजे नाही माझ्याच्यानं होणारच नाही, शिक्षा कन्फर्म आहे, शिक्षा होणारच. त्यांनी ते चार्जशीट वाचल्यानंतर त्यांनाच ते सगळं समजलं की नाही आता इथं म्हणजे ऑप्शन नाही आहेच.
आता काय करायचं, अडचण खूप निर्माण मोठी झाली. त्याच पिरियडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात आले होते विलायतीतून शिक्षण घेऊन. ऑफकोर्स ते बॅरिस्टर होते आणि बॅरिस्टर होते. आता काय करायचं, काय असंच त्या पाटलांच्या एका मित्रांनी त्यांना नाव सुचवलं की आपली केस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतील शंभर टक्के आणि आपल्याला बाबासाहेबांची गाठ घेणं गरजेचं आहे, शंभर टक्के ते आपल्याला मुलाला निर्दोष करतील असा त्याचा ठाम विश्वास होता. आणि गेले पाटील गेले मुंबईला. मुंबईला गेल्यानंतर त्या मुंबईला गेल्यानंतर <clears throat> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्यासाठी ते गेले त्यांच्या घरी. घरी गेले असता तिथं त्यांना असं समजलं की बाबासाहेब हे पनवेल इथल्या फार्म हाऊसवरती गेलेले आहेत आराम करण्यासाठी, म्हणजे काय सुट्टीचा वगैरे दिवस असेल त्यामुळे ते तिकडे ते गेले असतील. आणि ते तिथून पनवेलला गेले. पनवेलला जाऊस त्यांनाच वेळ झाला होता. तिथं ते बाबासाहेबांना भेटले. भेटल्यानंतर त्यांनी ते सगळं जो विषय होता तो सगळा विषय त्यांनी त्यांच्या पुढे सांगितला. बाबासाहेबांनी देखील व्यवस्थित मन लावून ऐकून घेतला. त्यातून खरी काय परिस्थिती आहे हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणून घेतली. आणि बाबासाहेबांना ज्यावेळी ते त्यांनी ती परिस्थिती सांगितली त्यावेळी त्यांना खरंच वाटलं की ह्या लोकांना न्याय देणं गरजेचं आहे, ह्या लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे, हे लोक न्यायासाठी एवढे वनवन भटकंती करत आहेत. आता प्रत्येकाने हातवरती केले होते, अनेक मोठमोठे नामांकित वकील होते. त्या वकिलांनी स्पष्ट भाषेत सांगितलं होतं की इथं शिक्षा ही कन्फर्मच आहे, शिक्षा ही होणारच आहे. आणि त्याच्यामुळं आता शेवटी वाटतंय ना की स्वतःचं पोटचं लेकरू आहे, त्याच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि मग खूप वाईट वाटलं ह्या सुद्धा गोष्टीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले ठीक आहे, ठेवा जे काही डॉक्युमेंट आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्युमेंट जमा करून घेतले आणि जमा करून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी अभ्यास करतो, ह्याच्यावरती वाचतो आणि तुम्ही या उद्या या मला भेटा तुम्ही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे <clears throat> dock document घेऊन ठेवले. घेऊन ठेवल्यानंतर ते डॉक्युमेंटचं त्यांनी रात्रभर अभ्यास केला, त्याच्यावरती काय कशा पद्धतीने हे करायला लागलं. आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील समजलं होतं की ह्याच्यात शिक्षा ही कन्फर्म आहे, इथं सुटणं म्हणजे ह्यातून निर्दोष मुक्तता होणं म्हणजे पॉईंट झिरो झिरो वन एवढं म्हणजे खूप कमी आहे, असं हे कन्फर्म होतं. दुसऱ्या दिवशी ते पाटील आणि त्याचे मित्रमंडळी ते वगैरे सर्वजण गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटले. त्यावेळी त्यांनी त्यांचं विचारलं की काय कसं काय कशा पद्धतीने करायचं किंवा काय करायचं, त्यांचं ते बोलणं चालू होतं. त्यावेळी ते पाटील म्हणले की बाबासाहेब, मला ठाम विश्वास आहे की तुम्ही ही शंभर टक्के केस जिंकू शकता आणि तुम्ही माझ्या मुलाला शंभर टक्के निर्दोष मुक्त करू शकता. बघा, एक क्लायंट एका नवीन वकिलाला एक असं एवढा हे न बोलणं म्हणजे हा हा म्हणजे काय साधा विषय नाही आहे. आणि ते म्हणले की ठीक आहे की तुम्ही शंभर टक्के करू शकता, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब म्हटले अरे एवढ्या सगळ्या मोठमोठ्या नामांकित वकिलांनी, जे महाराष्ट्रात टॉपचे वकील आहेत, ज्यांच्याकडे जेवढा हाय सेन्सिटिव्ह मॅटर असतो तो त्यांच्याकडे जातो, त्या लोकांनी जर हात टेकले असतील तर मग मी कोण आहे, मी कसं काय शक्य आहे, कसं माझ्याकडून कसं काय शक्य तुम्ही हे करताय. तर त्यावेळी ते पाटील म्हणले की नाही बाबासाहेब, माझा तुमच्यावरती ठाम विश्वास आहे, तुम्ही हे करू शकता.
आणि तुमचे तुम्ही आम्हाला ह्यामध्ये न्याय मिळवून देऊ शकता. ठीक आहे, चालेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं ह्यात शिक्षा ही कन्फर्म आहे. ठीक आहे, चालेल. त्याचं ते कोर्टाचं प्रोसिडिंग चालू झालं, क केस उभा राहिली होती, स्टँड झाली होती, ती सगळं प्रोसिडिंग चालू झालं, त्याचं हिअरिंग लागली, सगळं हे झालं आणि <clears throat> शेवटी ऑर्डर झाली. ऑर्डर झाल्यानंतर ऑर्डर तिथं फाशीची शिक्षा करण्यात आली होती. आता काय नाईलाज आहे, शंभर टक्के कन्फर्म होतं फाशी शिक्षा होणार का, तर होणारच, झाली फाशी शिक्षा. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथल्या कोर्टच्या प्रोसिडिंगला आणि जे कोर्ट होतं त्यांना एक रिक्वेस्ट केली की ठीक आहे, शिक्षा ही झालीच पाहिजे, त्याच्याबद्दल पण दुमत नाही. असं म्हटल्यानंतर पाटील म्हणायला लागले, अरे आपण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या बाजूने बोलायला आणलं आहे का त्यांच्या बाजूने बोलायला आणलं आहे, हे तर सरकार पक्षाची बाजू म्हणायला लागलेत. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले ठीक आहे चला, शिक्षा झाली ना, झालीच पाहिजे यांना शिक्षा, ठीक आहे. पण ज्यावेळी तुम्ही त्यांना फाशी शिक्षा देणार आहे, सदरच्या आरोपीला ज्यावेळी तुम्ही फाशी शिक्षा देणार आहे त्यावेळी तुम्ही स्वतः तिथं पाहिजे आणि तुमच्या जे कोर्टातलं काय ती स्टाफ वगैरे असेल ती सर्व तिथं जर पाहिजेत. ठीक आहे म्हणले, चला चालेल चालेल. सहा महिन्याचा त्यांचं जे काय जे पिरियड होता ते पिरियड संपून गेलेला होता आणि झाला फाशीचा दिवस आला, फाशी द्यायचा आता वेळ आली. त्या सदरचा जो काही पाटलाचा पोरगा होता म्हणजे तो आरोपी होता सदरच्या कामातला, तो त्यांना तिथं त्या फाशीच्या त्याची काय हे असतंय तिथं नेण्यात आलं. आणि तिथं नेण्यात आल्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्याचे वडील होते, त्याचे मित्रमंडळी वगैरे वडिलांचे वगैरे त्याच्या गावातले काय असे बरेच प्रतिष्ठित मंडळी तिथं होते. आता काय करायचं, काय नाईलाज आहे, फाशी तर होणार शंभर टक्के. फास लटकवला होता, फाशी होणं आता आपला म्हणजे मुलगा जाणार. तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्यावरती किंवा एक पॉझिटिव्ह एनर्जी होती, पॉझिटिव्ह पूर्णतः चेहरा होता की नेमकं काही कळतच नव्हतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सरकार पक्षातर्फे आहेत का आपल्यातर्फे आहेत हे त्या पाटलांना कळलंच नाही. पाटलांना असं वाटलं की शंभर टक्के आपला हे बाबासाहेब आंबेडकर हे सरकार पक्षातर्फे आहेत. आणि झालं ते वरती फास अडकवला. फास अडकवल्यानंतर त्या पाटलाच्या मुलाला तिथं नेण्यात आलं आणि फास गळ्याला लावला. फास गळ्याला लावल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले ठीक आहे थांबा, झाला. तेव्हा ते इंग्रज अधिकारी म्हणले, ते कोर्ट म्हणले हे का असला काय म्हणजे स्टुपिडपणा आहे. तिथं थांबवलं. थांबवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती ऑर्डर वाचून दाखवली की फक्त फाशीची शिक्षा सांगितली आहे, मरेपर्यंत फाशी नाही आहे, त्याच्यामुळे झालं तुम्ही फास अडकवला काढा. असं म्हटल्याबरोबर ते कोर्ट पण देखील शांत झालं. कोर्टाला पण देखील कळाय समजायचं बंद झालं. त्या कोर्टातल्या सगळ्या जे कर्मचारी वगैरे होते, स्टाफ होता, ते सगळे बाग म्हणजे असे चाळवायला लागले होते, अरे खरंच बरोबर आहे. फाशी शिक्षा, फाशी शिक्षा म्हणजे काय? फक्त फास काढणे, फास अडकवणे, काढणे. त्यामध्ये मरेपर्यंत फाशी शिक्षा लिहिलं नव्हतं. आणि मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे तेव्हापासून त्या ज्या ज्या व्यक्तीला फाशी शिक्षा होती त्या व्यक्ती तिथं त्या ऑर्डरमध्ये स्पेशली लिहिलं जातं की मरेपर्यंत फाशी शिक्षा. अशा पद्धतीनं हा अशा पद्धतीने त्या पाटलाच्या मुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला. जी घटना ज्याच्या हातून घडली नव्हती, जो ज्या घटनेचा दोषी नव्हता, ज्या घटनेशी ज्याचा काहीसुद्धा संबंध नव्हता, त्या व्यक्तीला फासावरती जाणार जावं लागणार होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक तीक्ष्ण आणि चाणाक्ष बुद्धीनं आणि एक त्या कायद्यातला प्रचंड अभ्यास, कायद्यातला बाप माणूस म्हटलं तरी चालेल, काय अडचण नाही, की आजपातूर असा कायदातज्ञ ह्या भारतात आपल्याच नव्हे तर अखंड जगामध्ये होणेच नाही असा.